कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
आज आपल्या या फैजपूर शहरामध्ये अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा प्रवेश इथे झालेला आहे.
अब्दुल सत्तार साहब को साथ में लिया और ये दिखा दिया कि ये शिवसेना हिंदू और मुसलमान की नहीं है.
शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, समाधान सर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. मैं शेख नासिर हुसैन, माजी जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट.
मैं आज से लेकर अभी तक सिर्फ एक ही पार्टी में काम किया हूँ, राष्ट्रवादी में, मगर जब से एकनाथ शिंदे साहब मुख्यमंत्री बने और उन्होंने अब्दुल सत्तार साहब को साथ में लिया और ये दिखा दिया कि ये शिवसेना हिंदू और मुसलमान की नहीं है। जिस तरीके से अब्दुल सत्तार साहब ने समाज का काम किया, उस काम को देखते हुए हम सब लोगों ने ये निर्णय लिया कि क्यों ना हम भी शिंदे साहब का समर्थन करें। और आज हमारे जिलाध्यक्ष श्री समाधान सर को जिलाध्यक्ष पद देकर हमें बहुत अच्छा नेतृत्व दिया और आज से मैं यह ऐलान करता हूं कि हम समाधान सर के साथ में रह के काम करेंगे और शिवसेना को आगे बढ़ाएंगे। ये हम एक इस सभा में वादा करते हैं।
महायुतीच्या सरकारच्या कामावर प्रेरित होऊन आज आपल्या या फैजपूर शहरामध्ये अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा प्रवेश इथे झालेला आहे. सर्वप्रथम मी सर्व आजच्या प्रवेशित बंधूंचे शिवसेनेमध्ये जिल्हा प्रमुख या नात्यानं हार्दिक स्वागत करतो. आजच्या प्रवेशामध्ये विशेष आपल्या सन्मान्य मुख्यमंत्र्यांच्या कामावर प्रेरित होऊन नासिरभाई जे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी उपजिल्हाध्यक्ष होते, त्यांनी प्रवेश घेतलेला आहे, त्यांचं देखील विशेष स्वागत. त्यांच्याबरोबर येथे उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक तथा ज्येष्ठ बंधू माननीय श्री इलियास सर यांची देखील या प्रवेशात उपस्थिती आहे. राजू भाऊ काठोके असतील, पिंटू भाऊ असतील, फिरोज भाऊ असतील आणि आमचे सर्वात लाडके ज्येष्ठ बंधू तडेले सर यांचा देखील आज प्रवेश झालेला आहे. त्यांच्यासह सर्वांचे मी स्वागत करतो. बंधूंनो, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जेव्हापासून या राज्याचा कारभार हाती घेतला तेव्हापासून अहोरात्र ते परिश्रम घेऊन या राज्याचा गाडा हाकत आहे. कुठल्याही प्रकारचा भेदभाव, जातीभेद न करता बाळासाहेबांनी दिलेल्या शिकवणीप्रमाणे आणि धर्मवीर आनंद दिघेच्या संस्कारानुसार सन्माननीय मुख्यमंत्री महोदय काम करत आहेत. संघटनेची धुरा सांभाळत, राज्याची धुरा सांभाळत आहेत. त्यांच्या काळा काळामध्ये झालेला विकास, या विकासाला पाहून अनेक लोक संघटनेत जुळत आहेत आणि संघटनेची भरभराट आणि मोठ्या प्रमाणावर संघटनेमध्ये सदस्य संख्या नोंदणी आणि वाढ होत आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. अशाच पद्धतीने संघटनेची वाढ होत राहील अशी मी आपल्या सर्वांकडून अपेक्षा ठेवतो. आणि आपल्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या आपल्या अडीअडचणी स्थानिक पदाधिकाऱ्यांमार्फत, आमच्यामार्फत वरपर्यंत पोहोचू आणि सर्वांच्या अडीअडचणी, सुखदुःखाच्या गोष्टी सोडवण्यासाठी ज्याप्रमाणे मुख्यमंत्री महोदय अहोरात्र परिश्रम घेत आहेत तसे आम्ही सुद्धा सर्वजण घेऊ. आरोग्याच्या दृष्टीनं खूप मोठं काम या राज्यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आणि खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून होत आहे. त्याचा लाभ तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे आणि आरोग्य सेवेचा लाभ देखील पोहोचवावा यासाठी देखील प्रयत्नशील राहावे असं या प्रसंगी आपल्याला सुचवतो आणि पुनश्च एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव. गगन कहे विजयी भव.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल. आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा।
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता. तो पत्ता करतो गुल हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा।
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.